अरे रे रे रे, या संगमनेरात नक्की चाललं तरी काय? गोशाळेत चौकशीला गेलेल्या तिघांना बेदम मारहाण, तर गोशाळेच्या मॅनेजरसह चौघावर गुन्हा दाखल, तिघापैकी एकाची प्रकृती चिंताजनक. बघा सविस्तर न्यूज एन एम पीवर. नमस्कार प्रेक्षकांनो, न्यूज एन एम पी मध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मंडळी, आज आपण बातमी होणार आहोत ती संगमनेर शहरातून आणि बातमी आहे ती बटेंगे तो कटेंगे अशी घोषणा योगी आदित्यनाथ यांनी उत्तर प्रदेशमधून दिली होती. संपूर्ण भारतात त्यांचा बोलबालाही झाला होता. एकूणच संगमनेर शहर व तालुक्याचा इतिहास बघता संगमनेर हा पूर्वी कम्युनिस्टांचा व नंतर काँग्रेसचा म्हणजेच पुरोगामी विचारसरणीचा बालेकिल्ला राहिलेला असून दोन हजार चौदापासून मात्र हिंदुत्ववादी विचारसरणीने जोर धरलेला दिसून येत आहे. प्रत्येक व्यक्तीला त्याचा धर्म हा प्रिय असतो आणि तो असलाही पाहिजे, परंतु काही राजकारणी राजकारण करताना व्यक्तीच्या आड भिंत उभी करण्यासाठी धर्माचे पांघरून ओढून घेतात. मुळात असे करणे हे धर्मासाठी सुद्धा आणि त्या धर्माचे पालन करणाऱ्या नागरिकांसाठी सुद्धा धोक्याची घंटा असते. त्याच अनुषंगाने आज संगमनेरमध्ये एक घटना घडली आहे, परंतु मागील काही दिवसापासून सुरू असणाऱ्या घटनामुळेच वरील सर्व पार्श्वभूमी सांगणं गरजेची वाटली. मग ते दिल्ली नाका प्रकरण असो, जोरवे नाका असो किंवा हिंदू तरुणांनी हिंदू तरुणाला मुस्लिम समजून शिवीगाळ करणे असो किंवा मग आजचीच घटना असो, नगरपालिकेने गोळा केलेली शहरात एकत्र फिरणारी जनावरे सायखिंडी येथील गोपालन आश्रम असणाऱ्या पांजरपोळ येथे सोडली होती. तर त्या ठिकाणी संगमनेर शहरातील तरुण चौकशीसाठी गेले असता या तरुणांना हिंदुत्ववादी संघटनेचे व धर्माचे नेते म्हणून मिरवणाऱ्या काही कार्यकर्त्यांनी मारहाण केली असून या तरुणामधील काही तरुण गंभीररित्या जखमी झाले असून एक तरुण मृत्यूशी झुंजत आहे अशी माहिती मिळून आलेली आहे. धर्माच्या आडून राजकारण करणाऱ्या मग त्या कुठल्याही धर्माच्या संघटना असो त्या धोकादायकच हे संगमनेर तालुक्यातील युवकांनी ध्यानात घेऊन कुणाच्याही आहारी न जाता एक सुजाण नागरिक म्हणून जबाबदारीने वागावे असे आमच्या माध्यमातून तरुणांना आवाहन करावंसं वाटतं. प्रेक्षकांनो, अगदी कालच संगमनेर शहरातील जनावरांची चौकशी करण्यासाठी सायखिंडी फाटा येथे गोशाळेच्या ठिकाणी आलेल्या तिघा जणांना बेदम मारहाण केल्याचा प्रकार समोर आला आहे. या मारहाणीत तिघे जण जखमी झाले. संगमनेर शहर पोलीस ठाण्यात गोशाळेच्या मॅनेजरसह चौघाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. लाकडी दांडक्याने तसेच लाथाबुक्क्याने केलेल्या मारहाणीत जखमी झालेल्या तिघा जखमीवर शहरातील खासगी रुग्णालयात उपचार सुरू. दरम्यान या प्रकारामुळे रात्री रुग्णालय परिसरात व पोलीस ठाण्यात मोठी गर्दी जमली होती. याबाबत अधिक मिळालेली माहिती अशी की फिर्यादी तोहिद खलील कुरेशी, त्याचा चुलत भाऊ अरबाज जलील कुरेशी व मित्र फैजल शेख हे तिघेजणे गुरुवारी तीस जानेवारी रोजी आपले पाळीव जनावरे पालिकेच्या कर्मचारी यांनी कारवाई दरम्यान उचलून नेले म्हणून दुपारी संगमनेर नगरपालिकेचे अधिकारी यांच्याकडे जनावरांची चौकशीसाठी गेले असता पालिकेच्या अधिकाऱ्यांनी त्यांना गोशाळेत जाऊन चौकशी करावी, तेथे तुमचे जनावर आढळून आल्यास पुन्हा आमच्याकडे या, तुम्हाला पालिकेची रीतसर पावती देऊ आणि मग तुम्ही ते जनावर तुमच्या घरी घेऊन जा. पालिकेकडून हे उत्तर मिळाल्यानंतर फिर्यादी व साथीदार हे सायंकाळी साडेपाच वाजण्याच्या सुमारास सायखिंडी येथे असलेल्या गोशाळेमध्ये गेले.
त्यांनी गोशाळेच्या व्यवस्थापकाला नगरपालिकेने येथे जनावरे आणलीत का अशी विचारणा केली. याचा राग आल्याने व्यवस्थापकाने त्यांना अरेरावीची भाषा करत शिवीगाळ करून त्यांच्याशी हातापाई करू लागला. तेव्हा त्या मुलांनी घटनेचा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न केला असता गोशाळेच्या मॅनेजरने आणखी दोन तीन साथीदारांच्या मदतीने त्यांचा मोबाईल हिसकावून त्यांना मारहाण करत पुन्हा फोन करून बजरंग दलाच्या तिघा जणांना तेथे बोलावून घेतले. त्यानंतर या तिघांना गंभीर मारहाण करून जीवे मारण्याची धमकी दिली असल्याचे फिर्यादी तोहित याने आपल्या फिर्यादीत म्हटले आहे. संगमनेर शहर पोलिसांनी या संदर्भात गोशाळेचा मॅनेजर याच्यासोबत आणखी तिघा अनोळखी इसमाविरुद्ध भारतीय न्याय संहिता बी एन एस दोन हजार तेवीस कलम एकशे अठरा एक ऑब्लिक एकशे पंधरा ऑब्लिक तीनशे बावन्न ऑब्लिक तीनशे एक्कावन्न दोन ऑब्लिक तीन पाच नुसार रात्री उशिरा गुन्हा दाखल केला आहे. सदर प्रकरणात तिघापैकी एकाची प्रकृती चिंताजनक असून एका खासगी रुग्णालयात त्याचा उपचार सुरू आहे, तर दोघे दुसऱ्या खासगी रुग्णालयात उपचार घेत आहेत. सदर घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक रवींद्र देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक विठ्ठल पवार हे करत आहे. न्यूज एन पी करिता जमीर शेख उर्फ बब्बू बाकीजासह शौकत पठाण, संगमनेर.
मेलेले पोलीस स्टेशन.
ये गलत बात है. ते आज
नाही.
ए, अरे शोभाई,
आज आज नाही, हात पकडा गलत आहे काही. ये तुम जो करेगा व्हिडिओ काढतो.
कोणचं कोणचं काय व्हिडिओ चालू?
व्हिडिओ चालू आहे.
हं?
सचिन भाऊ, एक एक चुकीचं करू राहिले बरं.
काय चुकीचं करू राहिलं?
आम्ही पावसात
आम्ही चुकीचं काही शब्द सांगितले का?
मी पोलीस स्टेशनला फोन करतो.
आम्ही पाहतो बघतो.
तुम्हाला काय सांगितलेलं आहे का?
तुम्ही करा, आम्ही पाहू राहिले ना, बघतो काही केले का आम्ही?
हा, काय पाहिजे तुला? तुला तू याचा मोबाईल घ्या हो.
हा, चालतं.
घ्या.
दीड लाखचा मोबाईल आहे त्याला हातात.
असू घ्या ना. हा घ्या.
ऐकलंय मोबाईल.
ए, पकडू ना.
दे रे भैया, भैया पकड.
हे देखतोय.
क्या मु- मोबाईल घे.
आता छोड ना.